आलं का नाही ते विचारतोय तुम्हाला. मग तुम्ही येऊ नका ना. तुम्हाला विचारायचं नाही ना, तुम्ही येऊ नका.
तुम्ही सांगणारे कोण मला येऊ नका. साहेब, हे काय भाषा?
आम्ही काय चुकीचं विचारलं सर?
हे कोण आहे मला सांगणारे येऊ नका?
आम्ही चुकीचं विचारलं का? आम्ही त्यांना चुकीचं विचारलं का? मी काय विचारलं? पास होऊन आलंय का नाही ते नेहमी.
वो हमारी है क्या?
नाही नाही, आम्ही चुकीच्या पद्धतीने विचारलं का तुम्हाला?
आम्ही विचारणार कुणाला?
तुम्ही काय एवढं रागाने बघता?
तुम्हाला विचारणार, दुसरा कुणाला विचारणार?
मा- माझं काय नाही करू शकणार तुम्ही.
हा, तुम्ही माझं काय करू शकता हो?
माझं काय नाही करू शकणार तुम्ही.
तुम्ही माझं काय करू शकत नाही.
तुम्ही माझं काय नाही करू शकणार. मी ठरवलं, मी लय काय करू शकतो. मी काही नाही करू शकणार.
करा ना, करा ना,
हा हा, तुम्ही नाचा रावता, घाबरता.
तुम्ही अशी उत्तर कशी देता?
करा ना.
मी चुकीचं विचारलं का तुम्हाला? मी जर तुम्हाला विचारलं काय झालं, हा?
तुम्हाला विचारणार असं काय म्हणताय तुम्ही?
गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे मार्केट पाण्याखाली गेलं होतं व याचे कारण मार्केटमध्ये नालेसफाईच्या नावाखाली चेंबर सफाई झाली होती. ही बातमी APMC news डिजिटल यांनी प्रशासनाच्या समोर आणली होती. याच बातमीची दखल घेऊन मुंबई APMC सचिव पी एल खंडागळे यांनी शुक्रवारी पाचही मार्केटचा पाहणी दौरा केला. मार्केटचे स्वच्छता अधिकारी सचिवांची दिशाभूल करत होते की साफसफाई झाली आहे, मात्र सचिवांच्या पाहणी दौऱ्यानंतर या स्वच्छता अधिकाऱ्यांची पोलखोल झाली आहे. व्यापारी, कामगार व मार्केटमधील समस्या जाणून घेण्यासाठी सचिव यांनी सर्वात आधी वीस वर्षापासून अतिधोकादायक असलेल्या कांदा बटाटा मार्केटमधून पाहणी दौऱ्याला सुरुवात केली. मार्केटमध्ये छताचे प्लास्टर निखळले आहे, पिलरलाही तडे गेले आहेत. धक्क्यांच्या वरील छताचे प्लास्टर वारंवार कोसळत आहे. हे सर्व बघून सचिव व्यापारी संघटनांशी चर्चा करत होते. त्याचवेळी काही व्यापाऱ्यांनी कांदा बटाटा मार्केटमध्ये कित्येक वर्षापासून ठिकठिकाणी टेकू लावण्यात आले आहेत त्यावर प्रश्न विचारले. टेकू लावून काय फायदा झाला, हा टेकू कोणी लावला आणि किती खर्च झाला असे प्रश्न व्यापारी ज्यावेळी सचिवांना विचारत होते. तुम्ही पाहू शकता की सचिवांसमोर व्यापाऱ्याने ज्यावेळी मुद्दा उपस्थित केला त्याचवेळी हा अभियंता कसा भडकला. इतकेच नाही तर अभियंता म्हणतात की माझं कोणीही वाकडं करू शकणार नाही, माझ्याशिवाय तुम्ही पुनर्विकास कसा करणार ते मी पण बघतो. मात्र सचिवांसमोर असे बोलणाऱ्या या अभियंत्यावर कुठलीही कारवाई का होत नाही? मागील पंधरा वर्षांपासून एकाच ठिकाणी ठाण मांडून बसणाऱ्या या अभियंत्याला टेकूच्या प्रश्नावर राग का येतो? याचा अर्थ विनानिविदा टेकू लावून लाखो रुपये बाजार समितीच्या तिजोरीतून डल्ला मारण्याचे काम या अभियंत्याने केले आहे. त्यामुळे अतिधोकादायक मार्केटमध्ये टेकू लावून ठेकेदाराचा खिसा भरणाऱ्या त्या अभियंत्यावर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. Bureau report, A P M C news.
भी आया, APMC का क- ऑफिस भी आई, व्यापारी, किसान, गाड़ी वाले, लोकल, बाहर की गाड़ी वाले, एक टैंकर से क्या पूरना है?
आप अच्छा, दूसरी बात, ये जो यहाँ पर दिखा दिखाने समय जब व्यापारियों ने अपना समस्या जो बोल रहे थे, उस समय इंजीनियर ने इंजीनियर के साथ कुछ ताकझोंक हुआ क्या?
देखो, नाकझोक करना उनका स्वाभाविक है. जिस आदमी को सुनने की ताकत नहीं है वो इंजीनियर के लायक ही नहीं है. मैं बोलता हूँ, जब उनसे ये सवाल किया गया कि ये जो गडर लगाने का, लोहे के गडर लगाने का पूरा मार्केट में सैंक्शन टेकू सैंक्शन पास हुआ है क्या?
टेकू टेकू
तो इंजीनियर बोलता है वो मेरे से पूछने का नहीं. अरे तो इंजीनियर है तो इंजीनियर से पूछेगा, हम सचिव से थोड़ी पूछेगा. उसको ही ये मार्केट के लिए इंजीनियर बनाया कि देख रेख करने का काम उसका है. तो टेकू के बारे में इंजीनियर से पूछा तो उनको गुस्सा आना, राग, मन में राग लेके उसने उन्होंने जवाब दिया मेरे से पूछने का नहीं. और उन्होंने कल ही धमकी दिया कि तुम कैसे पुनर्वसन करवाते हो ये मंडी का, मैं देख लूँगा, तुम मेरी कंप्लेन करोगे तो मैं ये कर दूंगा वो कर दूंगा. अरे भाई साहब, इतनी दादागिरी, इतनी धमकी देने का कोई रीजन ही नहीं है. वो खुद ही फ्रॉड कागज सबमिट करके इंजीनियर पे एक ही जगह पे पंद्रह पंद्रह बीस बीस साल से है, हाई कोर्ट में उसका केस चालू है. सचिव साहब को मैं एक रिक्वेस्ट करूंगा कि उन, उनकी जगह पे त्वरित दूसरा सचिव लाइए, उनको हटाइए.
ठीक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.